मंडळी, आयुष्यमान खुरानाची पत्नी ताहिरा कश्यपने 7 वर्षांपूर्वी ब्रेस्ट कॅन्सरवरती मात केलेली होती. मात्र आता दुर्दैवानं पुन्हा एकदा तिला ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालेलं आहे. 2018 साली कॅन्सरशी झुंज दिल्यानंतर ती यशस्वीरित्या त्यातून बाहेर आलेली होती. तिने त्याविषयी तेव्हा जनजागृती केलेली होती. त्यावेळी तिने तिचा संपूर्ण प्रवासही उलगडलेला होता. ब्रेस्ट कॅन्सरचे व्रण सुद्धा दाखवलेले होते. पण आता पुन्हा एकदा फिरून तिला स्तनांचा cancer उद्भवलेला आहे. ताहिरानेच सोशल मीडियावरती पोस्ट करत याची माहिती दिली आहे. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री हीना खान सुद्धा याच आजाराने ग्रस्त होती. मंडळी, स्त्रियांमध्ये breast cancer हा आजार खूपच मोठ्या प्रमाणावरती वाढलेला असून 50 ते 55 वयाच्या आतील महिला मुलींना हा आजार लवकर गाठतोय असं दिसून येत आहे. आता तुम्ही म्हणाल हे काही नवीन नाहीये, पण हे नवीन जरी नसलं तरी त्याचं मूळ कारण अजून तितकंसं कुणाला माहीत नाहीये. हा आजार झालाय हे दुर्दैवानं आपल्याला वेळेत लक्षात सुद्धा येत नाही. शिवाय आपल्या आजूबाजूच्या खूपशा बायका, मग त्या शहरातल्या असोत किंवा मग गावातल्या असोत, या आजाराबाबत फारसं लक्ष देत नाहीत आणि आपल्याकडे तर अजूनही बऱ्याच ठिकाणी बाईने आजाराबद्दल बोलणं म्हणजे लाजिरवाणी गोष्ट समजली जाते. पण आरोग्याबद्दल लाज कशाला? आपल्याला वेळेत माहिती असली तर आपण बऱ्याचशा गोष्टी टाळू शकतो आणि म्हणूनच आज आपण या आजारासंदर्भातली संपूर्ण माहिती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून घेऊन आलोय. हा आजार नक्की काय आहे, तो कशामुळे होतो, त्यावरती उपचार कोणते, हे सगळंच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, महिलांमध्ये वाढत्या वयानुसार अनेक शारीरिक तसेच मानसिक बदल होत असतात. अनेक महिला आपलं दुखणं अंगावरतीच काढतात, ज्यामुळे विविध आजारांचा सामना त्यांना करावा लागतो. सध्या जगभरात breast cancer म्हणजे स्तनांच्या कर्करोगाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. अलीकडेच हिना खानने सांगितलेलं होतं की ती breast cancer stage 3 मधून जाते. गेल्या 10 ते 15 वर्षांमध्ये तरुण महिलांमध्ये कॅन्सरची प्रकरणं अधिक समोर येतात, असं अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था म्हणजेच एम्समधील सर्जिकल ऑन्कोलॉजी विभागातील प्राध्यापक डॉक्टर SVS देव सांगतात. त्यांच्या म्हणण्यानुसार तरुण महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे प्रकार आढळणाऱ्या महिलांमध्ये 40 पेक्षा कमी वय असलेल्या महिलांचा समावेश आहे. त्यात सर्वात कमी वयाच्या महिला या 20 ते 30 वर्षांच्या आहेत, त्यांच्यात हा cancer आढळत आहे. सर्वात कमी वयोगटाबाबत बोलायचं झाल्यास त्यांच्यामध्ये कॅन्सरची 2 ते 3% प्रकरणं आढळून येतात. तरुण वयोगटामध्ये हे प्रमाण 15% तर 40 ते 50 वयाच्या महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरची प्रकरणं वाढून 30% पोहोचतात. 44 ते 55 वर्षाच्या महिलांमध्ये अशी प्रकरणं 16% आढळतात. पाश्चिमात्य देशांमध्ये महिलांमध्ये वयाच्या 40 नंतर ब्रेस्ट कॅन्सरची प्रकरणं आढळून येतात, तर 50 ते 60 वर्ष वयाच्या महिलांमध्ये कॅन्सरची प्रकरणं वाढलेली दिसून येतात, असंही त्यांचं म्हणणं आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या National Centre for Disease Informatics and Research संस्थेनं National Cancer Registry Programme Report 2020 सादर केलेला होता. त्यानुसार 2020 मध्ये कॅन्सरची 13.9 लाख प्रकरणं समोर येतील असा अंदाज वर्तवलेला होता. तर सरासरीचा विचार करता 2025 मध्ये हा आकडा 15.7 लाखांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हा अंदाज लोकसंख्येच्या आधारावर तयार करण्यात आलेला 28 cancer उपचार केंद्र आणि रुग्णालयांच्या 58 cancer रजिस्ट्रींच्या आधारावरती बांधण्यात आलेला होता आणि त्यानुसार महिलांमध्ये स्तन किंवा ब्रेस्ट कॅन्सरची 14.8% म्हणजेच 3.4 लाख प्रकरणं असतील असा अंदाज वर्तवलेला होता, जो की आता खरा होताना दिसतोय. पण मंडळी, जरी स्तनाचा कर्करोग होण्याची अनेक कारणं असू शकली तरी सुद्धा एका रिपोर्टनुसार महिलांमध्ये एका विशिष्ट हार्मोनच्या वाढीमुळे स्तनाच्या कर्करोगाचा धोका वाढत चाललाय आणि या हार्मोनचं नाव आहे इस्ट्रोजन. सध्या मुलींमध्ये एकूणच मासिक पाळी सुरू होण्याचं सरासरी वय कमी झालंय, म्हणजे आता मुलींना मासिक पाळी लवकर येते आणि ती लवकर कमी सुद्धा होत आहे. परिणामी महिलांमध्ये इस्ट्रोजनचे प्रमाण वाढत आहे. हा हार्मोन कर्करोगासाठी जबाबदार मानला जातो. याशिवाय व्यायामाचा अभाव आणि लठ्ठपणा हे सुद्धा महिलांमध्ये हार्मोनल बदलांसह होतं. एका संशोधनानुसार तुमचं वजन जास्त असेल स्तनाच्या कर्करोगाचा धोका तितकाच जास्त असतो. याचं मुख्य कारण म्हणजे शरीरामध्ये असलेल्या चरबीमुळे इस्ट्रोजनचं उत्पादन वाढलंय, ज्यामुळे संपूर्ण शरीरामध्ये इस्ट्रोजनचा अधिक प्रसार होतो. बदलती जीवनशैली हे स्तनाच्या कर्करोगाचं प्रमुख कारण आहे. यासोबतच दीर्घकालीन ताणतणावाने सुद्धा आजच्या या जगामध्ये महामारीचं रूप धारण केलेलं आहे आणि त्यामुळेच समस्या वाढण्यात कोणतीही कसर सोडली जात नाहीये. आजच्या काळात झपाट्याने वाढलेला आणखी एक बदल म्हणजे प्रजननाच्या बाबतीत किंवा मूल जन्माला घालण्याच्या बाबतीत बदलत जाणाऱ्या प्रायोरिटीज. याचा अर्थ असा की तरुण स्त्रिया आता विविध कारणांमुळे गर्भधारणा होण्यास उशीर करतात आणि गर्भधारणेची वारंवारता देखील आता कमी झालेली आहे, ज्यामुळे शरीरामध्ये इस्ट्रोजन जास्त काळ टिकतं. तसेच स्तनपानाच्या कमी कालावधीमुळे एखाद्याला या हार्मोनच्या संरक्षणात्मक कवचाचा पूर्ण लाभ मिळत नाही. शिवाय तुमचा रोजचा आहार सुद्धा इस्ट्रोजनच्या वाढीसाठी कारणीभूत ठरू शकतो. म्हणजे कसं, तर फास्ट फूड, जंक फूड जास्त खाणाऱ्या महिलांमध्ये इस्ट्रोजनची पातळी जास्त असते. त्याचप्रमाणे पाणी सुद्धा तितकंसं कारणीभूत असतं. पाण्यात अनेक प्रकारचे विषारी पदार्थ आणि प्रदूषके आढळत आहेत, ज्यात बरेच कर्करोगाचे घटक सुद्धा आहेत. अगदी वायू प्रदूषण आणि त्यातील एक विशिष्ट घटक धुके इस्ट्रोजनवरती अनेक स्तरांवरती परिणाम करतात. याशिवाय मोनोपॉजमुळे सुद्धा breast cancer होण्याचा धोका वाढतो. मोनोपॉज झाल्यानंतर स्त्रियांमध्ये स्तनाचा कर्करोग हा सर्वात सामान्य आहे. जसजसं महिलांचं वय वाढत जातं तसतसं त्यांच्या स्तनातील फॅटी पेशी अरोमाटेज नावाचे एन्झाईम जास्त प्रमाणात तयार करू लागतात. परिणामी वयानुसार महिलांच्या स्तनांमध्ये इस्ट्रोजनची पातळी वाढते. शिवाय मासिक पाळी लवकर येणं म्हणजेच वयाच्या अगदी 11 वर्षांपूर्वी किंवा आयुष्याच्या उशिरापर्यंत म्हणजेच वयाच्या 55 वर्षांनंतर मासिक पाळी येणं ही सुद्धा स्तनाच्या कर्करोगाचा धोका वाढवू शकतो. कारण या दोन्ही घटकांमुळे शरीरामध्ये इस्ट्रोजनचं उत्पादन वाढतं आणि ज्यामुळे स्तनाचा कर्करोग होऊ शकतो. शिवाय या आजारात अनुवंशिक पैलू देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. जर तुमच्या कुटुंबातील कोणाला breast cancer झाला असेल तर तुम्हाला सुद्धा तो होण्याचे चान्सेस जास्त असतात. मंडळी, ही झाली सगळी breast cancer का होतो याची माहिती.
पण जर हा धोका टाळायचा असेल तर तुम्ही नेमकं काय काय करू शकता? हे टाळण्यासाठी महिलांनी वर्षातून एकदा मॅमोग्राम करणं आवश्यक आहे. आता मॅमोग्राम म्हणजे काय? तर मॅमोग्राम म्हणजे स्तनाची एक्सरे तपासणी. ज्या महिलांना स्तनाच्या समस्या आहेत, जसं की गाठ, वेदना किंवा स्तनातून रक्तस्राव, त्यांनी ही टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. तसेच ज्या महिलांना स्तनाच्या तक्रारी नाहीत अशा महिलांना सुद्धा त्यांच्यातील स्तनाच्या आजाराचं निदान करण्यासाठी ठराविक वेळानं ही चाचणी करून घेणं आवश्यक आहे. आता ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणं कशी ओळखायची तर ऐका. स्तनामध्ये गाठ किंवा लंप असणं हे ब्रेस्ट कॅन्सरच्या सामान्य लक्षणांपैकी एक आहे. जर ब्रेस्टमध्ये अशा प्रकारची गाठ जाणवली तर लगेचच मेडिकल तपासणी करण्याचा सल्ला डॉक्टर देतात. स्तनामध्ये कोणत्याही प्रकारची सूज आढळून आली तर त्याबाबत बेजबाबदारपणा बाळगता कामा नये. ही सूज स्तनाच्या एका बाजूला किंवा पूर्ण स्तनाला असेल तर वेळीच काळजी घ्यावी. स्तनाच्या त्वचेमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल जाणवला, म्हणजेच त्या ठिकाणी जर जळजळ होत असेल किंवा ते लाल झालं असेल, त्वचा कडक झाली असेल, त्वचेत बदल जाणवला असेल, त्वचा ओलसर झाली असेल, तर असे काही फरक जर तुम्हाला जाणवले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला सुद्धा घेतला पाहिजे. निपल्समधून विशिष्ट पदार्थांचा स्राव होत असेल किंवा ते आतल्या बाजूला जात असेल किंवा वेदना जर त्या ठिकाणी होत असतील तर तातडीनं डॉक्टरचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आता हा आजार प्राथमिक पातळीवरती कसा टाळता येऊ शकतो तर तेही ऐका. शारीरिक व्यायाम, पोषण समृद्ध आहार आणि तणाव व्यवस्थापन याद्वारे निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देऊन असे गंभीर रोग टाळता येऊ शकतात. विशेष म्हणजे असुरक्षित संबंध टाळाच, पण संभोगानंतर गर्भनिरोधक गोळ्या घेणं टाळा. धूम्रपान आणि मद्यपान टाळलं पाहिजे आणि याद्वारे सुद्धा महिला स्तनांचा कर्करोग नियंत्रित करू शकतात. शिवाय या सगळ्यांसोबतच आपण इस्ट्रोजनची वाढ कशी टाळू शकतो तर सगळ्यात आधी जर तुमचं वजन जास्त असेल तर लवकरात लवकर तुम्ही ते कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जितक्या लवकर तुम्ही वजन कमी कराल तितक्या लवकर तुम्ही अतिरिक्त इस्ट्रोजन गमवाल. शिवाय जर तुम्ही मद्यपान करत असाल तर मर्यादित करा. अमेरिकन इन्स्टिट्यूट फॉर cancer रिसर्चच्या म्हणण्यानुसार दररोज एक अल्कोहोलयुक्त पेय प्यायल्यानं स्तनाचा कर्करोग होण्याचा धोका हा किमान 5% वाढतो. दररोज 2 ते 3 पेय घेतली तर तुमचा धोका 20% वाढतो. शिवाय नियमित व्यायामाने कर्करोगाचा धोका कमी होतो. प्रौढांनी तर आठवड्याला किमान 40 मिनिटं व्यायाम करणं आवश्यक आहे. याबरोबरच निरोगी अन्न खा, यामुळे सुद्धा तुम्ही तुमची प्रतिकारशक्ती मजबूत करू शकता आणि कर्करोगाचा धोका टाळू शकता. मंडळी, यासोबतच तुम्हाला अजून कुठल्या आजाराबद्दल अशी संपूर्ण माहिती जाणून घ्यायला आवडेल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.